नमस्कार, शरयूज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शरयूज किचनमध्ये आता आपण वेगवेगळे पदार्थ बघतोय. तर मुलांना टिफिनला देता येतील, घरी नाश्ता म्हणून खाता येतील असे आपण पदार्थ बघतोय. त्यातली आज एक मस्त स्टफ खुसखुशीत पुरी बघणार आहे. तर ती कशी बनवायची ती बघूया. पुरी बनवण्यासाठी आपल्याला पारी करावी लागणार आहे. तर पारी ही मी गव्हाच्या पिठाची केलेली आहे. ह्या गव्हाच्या पिठामध्ये दोन चमचे रवा घातलेला आहे बारीक, दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि मीठ, हळद, हिंग आणि लाल तिखट घालून पुरीसारखं, पुरीचं जसं आपण पीठ मळतो तसं घट्ट पीठ हे मळलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे आणि एक अर्धा एक तास हे ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे मी हे पीठ आधी मळलेलं आहे, तर हे असं घट्ट पीठ आहे. आता आपण ह्यामध्ये स्टफ करण्यासाठी जे सारण करणार आहोत ते बघूया. सारण करण्यासाठी मी सगळ्यात प्रथम एक दोन ते तीन टेबलस्पून भिजवलेले पोहे घालणार आहे. हे पोहे जाड पोहे आहेत आणि हे मी भिजवून ठेवलेले आहेत. आणि आपल्याला ह्यामध्ये शेव घालायची. तर मी ही तुमच्या आवडीची कोणतीही शेव घाला. मी ही भुजिया म्हणजे बटाटा भुजिया शेव घातलेली आहे. तर ही शेव घालायची आणि हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण बडीशेप घालायची आहे, त्याचबरोबर तीळ घालायचे आहेत, कोथिंबीर घालायची आहे, भरपूर कोथिंबीर घाला आणि ह्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे. आता भुजियामध्ये मीठ आहे, त्यामुळं मीठ हे अंदाजाने घाला, थोडंसं घाला मीठ आणि लाल तिखट, कारण भुजियामधलं तिखट पुरेसं होणार नाही, त्यामुळं थोडंसं लाल तिखट. तर आपण हे सगळं घालून आता ह्याचं छान सारण बनवून घेणार आहोत. आपलं पीठ एवढं कठीण आहे, म्हणजे पीठ हे पण घट्ट मळलेलं आहे, त्याचबरोबर हे सारणसुद्धा घट्टच घ्यायचं, कारण सारण हलकं झालं तर ते लाटलं जाणार नाही, म्हणून हे सारणसुद्धा एवढं घट्ट व्हायला पाहिजे. म्हणून मी हे दोन्ही तुम्हाला दाखवते. पीठ जसं घट्ट आहे तसं सारण पण आतलं भरायचं पण घट्ट पाहिजे. आता आपण ह्या पिठाच्या उंड्यामध्ये हे सारण भरून पुरी लाटणार आहोत आणि तळून घेणार आहोत. उंडा भरताना उंडा मात्र एवढा जाड असला पाहिजे आणि त्यामध्ये हे आपण दाबून दाबून सारण अगदी कडेपर्यंत घालणार आहोत आणि मग बंद करून त्याची पुरी लाटणार आहोत.
आणि ही छान पुरी तेलावर लाटायची, पीठ नाही लावायचं. ह्यामध्ये जे सारण केलेलं आहे त्यात आपण जी शेव वापरतो त्यामध्ये ओवा असतो, काही ठिकाणी आमचूर पावडर वापरली जाते. जी शेव तुम्हाला टेस्टला आवडते ती तुम्ही घेऊ शकता. असा हा उंडा बंद करून आपण आता लाटून घेणार आहोत. आपण ही पुरी एवढी मोठी आणि एवढी जाड ठेवायची आहे, म्हणजे जशी कचोरी असते ना त्याप्रमाणे. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता जेव्हा कुठली गोष्ट तळायची असते तेव्हा गॅसची फ्लेम ही कायम मोठी ठेवायची, जेणेकरून काय होतं की आपलाही कोणताही पदार्थ पटकन वर येतो आणि मग बारीक गॅस करून तळून घ्यायची. आपली पुरी वर आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करायची, म्हणजे पुन्हा ती आतनं छान भाजून येईल. अशी आपली छान पुरी तळून होते. दह्याबरोबर द्या, मस्त सॉसबरोबर द्या किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर द्या, कशीही तुम्ही सर्व करू शकता. तर आपण आता सर्व करण्यासाठी डिशमध्ये काढून घेऊया.